एक कोटी लाभार्थ्यांना सहा हजार रुपये हे जसं जसं केंद्र सरकार त्यांचे पैसे देईल त्याचवेळी राज्य सरकार देखील आपले पैसे देईल. म्हणजे आता शेतकऱ्यांना बारा हजार रुपये हे महाराष्ट्रामध्ये माननीय मोदी साहेब आणि नमो योजनेतनं या ठिकाणी प्राप्त होणार आहे.
नमस्कार शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांनो नमो शेतकरी महासन्मान निधी आणि त्याचबरोबर पी एम किसान महासन्मान निधी या दोन्ही योजनांतर्गत एक महत्त्वाचं असं अपडेट आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून जाहीर झालेलं आहे आणि समोर आलेले शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की जे येणारे आता ते दोन हप्ते ते दोन्ही हप्ते आता एकत्रित येणारे शंभर टक्के फिक्स झाले, त्याची तारीख देखील आता डिक्लेअर करण्यात आली आणि त्याची रक्कम ही पाच हजार रुपये असणार आहे शेतकऱ्यांनो, जेणेकरून तुम्हाला पहिल्यांदा चार हजार रुपये तिथे भेटायचे, म्हणजेच की दोन हजार पी एमचे आणि दोन हजार नमोचे असं एकंदरीत तुम्हाला चार हजार रुपयाची तिथे रक्कम भेटायची. परंतु तुम्हाला सांगू शकतो की तुमच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज आता शासनाच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून समोर आली की पाच हजार रुपये त्यांनी देण्याचं तिथे ठरवले शेतकऱ्यांनो. आता तारीख काय आहे आणि तुम्हाला ते हप्ते वितरण तुमच्या थेट अकाउंटमध्ये घेण्यासाठी काही कामे करायची की नाही करायची, तुम्हाला त्याची जरूरत आहे की नाही, न अडखळता ते हप्ते येण्याकरता तुम्हाला काय काय कामे करायची ते सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला सांगू शकतो की शेतकऱ्यांची ही येणारी मकर संक्रांत ही गोड जाणार आहे असं देखील म्हणायला काही हरकत नाही, कारण की मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरतीच हे हप्त्याचं वितरण करण्यात आता शासनाने येथे ठरवलेले शेतकरी म्हणून. तर आता नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनांसंदर्भात महत्त्वाचं असं अपडेट आलेले आहे ते आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. जर कधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एक लाईक मित्रांनो आताच करून द्या, कारण की व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण आहे. तर आता नमोचा आणि पी एमचे दोन्ही हप्ते देण्यात ठरले. एकंदरीत विचार केला तर मागचे नमो शेतकरी योजनेअंतर्गत जेवढे पण हप्ते भेटले कमीत कमी पाच हप्त्यांचं वितरण सर्व शेतकऱ्यांच्या लाभार्थी सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत अद्यापर्यंत होत आलेले शेतकरी बांधवांनो. आणि पी एम किसानचा विचार केला असता तर पी एम किसानचे देखील आतापर्यंत अठरा हप्त्यांचं वितरण तिथे क-, करण्यात आलेले आहे, परंतु बऱ्याच काही शेतकरी बांधवांना त्याचा लाभ तिथे घेता आला नाही. ज्यांना लाभ घेता आला नाही, जे अपात्र ठरले किंवा ज्यांना पैसे येत नाही त्यांनी काय काय कामं करायचे आणि हा हे हप्ते पुढील घेण्यासाठी पण आता ज्यांना रेग्युलर येतात त्यांना पण काही कामे करायची तिथे आवश्यकता आहे, म्हणजेच की तुमचं सर्व काही स्टेटस चेक करायची आवश्यकता आहे, नसता तुम्हाला पण ते हप्ते आता भेटणार नाही, कारण की बरेच काही महत्त्वाचे असे बदल तिथे करण्यात आलेले आहे. आता पाच हजार रुपये कशा पद्धतीने काय येणार हे थोडक्यात जाणून घेऊया, थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. तर शेतकऱ्यांनो, ज्यावेळेस महायुती सरकारचे जेवढे पण नेते प्रचारार्थ सभा दौरे करत होते त्यांनी त्यांच्या प्रचारार्थ त्यांनी वचननाम्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार परत सत्तेत आलं तर आम्ही जे की नमो शेतकरी जी योजना आहे राज्यात राबवण्यात जाती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, तर जिथे तुम्हाला महिन्याला दर दोन महिन्याला दोन हजार तिथे भेटतात तर तिथे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला देतो असं त्यांनी आश्वासन वचननाम्यामध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले होते मित्रांनो. आता त्यालाच काही ना काही ते पूर्ण करू लागले असं देखील म्हणलं की हरकत नाही. आणि आता जे पी एम किसानचे येतात ते दोनच हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे, असे दोन प्लस तीन असे एकंदरीत पाच हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये थेट बँकेत डी बी टीच्या माध्यमातून थेट हस्तांतरित लाभ या योजनेच्या माध्यमातून येणार आहे मित्रांनो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजनेअंतर्गत. तर मित्रांनो आता तुम्हाला स्टेटस कसं चेक करायचं आहे, काय करायचं आहे हे सर्व की आपण बऱ्याच पहिले पण व्हिडिओमध्ये सांगितलं, परंतु आतापर्यंत तुम्हाला मी परत एकदा सांगतो, कारण की माहिती खूप माहितीपूर्ण सर्व शेतकऱ्यांसाठी आपण परत ही माहिती सांगू लागलो आहे. कारण की मागील योजनांचा जवळपास चौथा आणि पाचवा हप्ता जे की नमो शेतकरीचा बऱ्याच काही शेतकरी बांधवांना भेटला नाही, त्याचबरोबर पी एमचा देखील सतरावा आणि अठरावा हप्ता जे शेतकरी म्हणजे की लाभार्थी असून देखील त्यांना भेटलं नाही, असेच आता पुढे पण न हो याच्यासाठी तुम्हाला काही तिथे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तिथे तुमचे चेक करून पाहायचे. सर्वतः तुम्हाला जे की नमोचे आणि पी एमचे दोन्हींचं पण तुमचं लँड रेकॉर्ड तिथे चेक करायचं मित्रांनो. आता लँड रेकॉर्ड कसं चेक करायचं असतं तर सरळ सरळ तुम्ही कुठंच काय नाही, तुमच्या आसपासच्या सी एस सी सेंटरला जायचं, तिथे झेरॉक्स वगैरेचे दुकान असते, तुमचं आधार कार्ड तिथे घेऊन जायचं आणि तिथे त्यांना सांगायचं की आमचं नमो शेतकरीचं आणि पी एम किसानचं लँड रेकॉर्ड एकदा चेक करून पाहते ॲक्टिव्ह आहे की नाही तिथं स्टेटस, ते बरोबर तुम्हाला सांगेल ॲक्टिव्ह आहे की नाही. त्याचबरोबर तुमचं तिथे ई के वाय सी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ई के वाय सी मित्रांनो, तर ई के वाय सी तुमची अपडेट आहे की नाही, तुमची ई के वाय सी तिथे अप्रुव्हल आहे की नाही ते एकदा चेक करून पाहायचं. लँड सीडिंग आणि त्याचबरोबर आधार सीडिंग, आता महत्त्वाचं जे मेन पॉईंट आहे तुमच्या अकाउंटमध्ये ज्याच्या माध्यमातून पैसे येतात ते म्हणजे आधार सीडिंग मित्रांनो. तुमचे आधार सीडिंग तिथे ॲक्टिवेट आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचं, म्हणजेच की आधार सीडिंग ॲक्टिवेट नसली तर तुमचं जे की डी बी टीचं जे योजना आहे मित्रांनो तिच्या माध्यमातून तुमचे पैसे तिथे होल्ड होतात, तुमच्या अकाउंटमध्ये ते येत नाही. डी बी टीच्या माध्यमातून आधारच्याच माध्यमातून पैसे अकाउंटमध्ये येत असतात. तर लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे महत्त्वाचे तीन स्टेटस असतात, तर ते तिन्ही स्टेटस एकदा चेक करून घ्यायचे मित्रांनो. ते जर काही तुमचे ॲक्टिव्ह असेल तर ना तुम्हाला काहीच अडचण नाही, पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येईल. आता मुख्य महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता पैसे किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येईल. आता दोन हजार म्हणजेच की शेतकऱ्यांना पंचवीस सुरू झालेले आहे, जवळपास आता सात ते आठ तारीख, आठ ते नऊ तारीख आज जी की जानेवारीची आहे आणि पैसे कितीपर्यंत किती तारखेपर्यंत येईल आता तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी बांधवांची मकर संक्रांत देखील गोड जाईल. आता तुम्हाला समजलं असेल की पैसे किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. अद्याप याचा जी आर प्रसिद्ध झाला नाही, परंतु लवकरच आता याचा जी आर देखील प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून नाही, त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरीचा आणि पी एम किसानचा. तुम्हाला सांगू शकतो की पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी जवळपास राज्यातील सॉरी मित्रांनो देशातील नऊ पूर्णांक सहा कोटी शेतकऱ्यांना अधिक शेतकरी म्हणजेच की नऊ पूर्णांक सहा कोटी याच्याहून अधिक शेतकरी याच्यात आता लाभार्थी ठरण्यात आलेले आहे. ज्यांचे नवीन अर्ज तिथे झालेले ते, ते देखील तिथे ते अर्ज पात्र राहिले आणि त्याचबरोबर जे जुने अर्ज होते ते देखील तिथे आता पात्र ठरण्यात आले. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील जवळपास नमो शेतकरी योजनेसाठी लाभार्थी शेतकरी संख्या जो आकडा आहे मित्रांनो, जो आकडा आहे तुम्हाला सांगू शकतो की ब्याण्णव लाखाहून अधिक आता शेतकरी याच्यासाठी पात्र ठरवण्यात आले. पहिल्यांदा पहिल्या म्हणजेच की ज्यावेळेस मागील काळामध्ये नव्वद लाखाहून अधिक शेतकरी तिथे पात्र ठरवण्यात होते, परंतु आता जे नवीन अर्ज बहु म्हणजेच की भरपूर अर्ज तिथे आता पात्र ठरवण्यात आले. आता ब्याण्णव लाखाहून अधिक शेतकरी आता राज्यातील पात्र ठरवण्यात आले. ते आता तुम्हाला सांगू शकतो की अकरा ते बारा जानेवारीपर्यंत किंवा बारा ते चौदा जानेवारीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती भारताचे प्राईम मिनिस्टर म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे हप्ते कधी पण वितरण होऊ शकते मित्रांनो. याचा आता जी आर लवकरातच प्रसिद्ध होईल. तरी एक महत्त्वाची अशी माहिती नमो शेतकरी आणि पी एम किसान संदर्भात होती. तुम्हाला कशी वाटली, काय वाटलं, तुमच्या काय नेमकं तुमच्या क-, प्रक्रिया ते कमेंट्स करून मात्र नक्की विचारा. शेतकऱ्यांना तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तिथे उत्तर देण्यात येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.